श्री गुरु चरित्र पारायण अध्याय चौथा, मराठी भावार्थ. ब्रह्मदेवाने आपल्या मनापासून 7 मानस पुत्र निर्माण केले. मरीची, अत्री, अग्निरस, पुलस्त, पुलक, क्रतु आणि वाशिष्ठ या 7 पुत्रांपैकी अत्री हा मुख्य. त्याच्यापासून गुरु परंपरा चालू झाली. अत्री ऋषीची भार्या अनुसया ही सर्व पतिव्रतात श्रेष्ठ व जगदंबा होती. तिच्या सौंदर्य लक्षण वर्णू शकेल असं कोणीही नाही. प्रत्यक्ष चंद्र जिचा पुत्र, तिचे रूप काय वर्णावे? ती पतीची उत्तम सेवा करीत असे. ती स्वर्गाचे ऐश्वर लवकरच घेईल म्हणून सर्व देव भयभीत झाले व चिंता करू लागले. इंद्र आदी देव एकत्र येऊन ब्रह्मा, विष्णू, शंकर यांच्याकडे त्यांनी अत्रीचे ऋषींचे शुद्ध आचरण वर्णन करून प्रार्थना केली. अत्री ऋषीची पत्नी अनुसया काया, वाचा, मने व भक्तीने पतिसेवा करते, तसेच अतिथी पूजनही मोठ्या आनंदाने करते. कोणीही अतिथी त्या आश्रमातून विमुख गेला नाही अशी तिची ख्याती आहे. तेव्हा आमचे स्वर्गस्थान टिकून राहण्यासाठी आपण काही उपाय करावा असे सर्व देव विनवू लागले. हे ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश हे पतिव्रता अनुसयाचा व्रतभंग करून तिला भूलोकी ठेवून किंवा विवस्वानाचा पुत्र जो यम याच्या नगरास पाठवू असे ठरवून निघाले. सतीचे सत्व पाहण्यासाठी त्या तिघांनी भिक्षुकाचे रूप धारण केले व अत्रीच्या आश्रमात अभ्यागत म्हणून आले. अत्री त्यावेळी अनुष्ठानासाठी गेले होते. तेव्हा ते तिघे इकडे आश्रमात आले आणि अनुसयाला आश्वासन देऊन म्हणाले, आम्ही ती अतिथी ब्राह्मण आहेत, भुकेने व्याकुळ झालो आहोत, तरी आम्हाला लवकर अन्न द्यावे, अन्यथा हे सती आम्ही दुसरीकडे जातो. तुमच्या आश्रमात अभ्यागताला नित्य अन्न संतर्पण होत असते अशी ख्याती ऐकली म्हणून आलो आहोत. हे ऐकून अनुसयेने त्यांना बसायला आसन देऊन अर्घ्य, पाद्य इत्यादी देऊन स्नान करावयास सांगून गंध, अक्षदा व पुष्प अर्पण केले. अतिथी म्हणाले, आम्ही स्नान करून आलो आहोत. अत्री ऋषी येईपर्यंत फार उशीर होईल, तरी आम्हाला लवकर भोजन द्यावे. अतिथीची अशी इच्छा समजून त्यांना भोजनास बसावयास आसने मांडली. शाकभाज्या व स्वयंपाक घेऊन आली. तेव्हा ते तिला म्हणाले, हे स्त्रिये, आम्ही अतिथी दुरून आलो आहोत. तुला पाहून मनात आणखी एक इच्छा उपजली आहे. तू आम्हाला विवश होऊन अन्न वाढावे, अन्यथा आम्ही भोजन स्वीकारणार नाही. असे अतिथीचे वचन ऐकून अनुसुईने क्षणभर विचार केला की हे विप्र माझे मन पाहायला आले, तेव्हा हे नक्की कोणीतरी अवतारी पुरुष असावे. अतिथी विन्मुक्त जाईल तर आपल्या तपाची हानी होईल. अतिथीचे स्वागत करण्यासाठी आज्ञा मी कशी उल्लंघन करू? माझे मन निर्मळ आहे. तो दुष्टमदन मला काय करील? पतीचे जे तपोबल आहे तेच माझे मला तारील.
असा विचार करून ती म्हणाली, ठीक आहे, तुम्ही आपल्या इच्छेप्रमाणे भोजन करावे, मी आपणास अन्न वाढीन. मग तिने स्वयंपाकगृहात जाऊन पतीच्या चरणाचे चिंतन करून मनात संकल्प केला, हे अतिथी माझे बालके आहेत. सती अनुसूया विवश होऊन अन्नोदक घेऊन बाहेर आली आणि पाहते ते तिघे अतिथी बालके होऊन भोजन पात्राजवळ येऊन बसली होती. ती बालके पाहून अनुसूया चकित झाली. भुकेने ती बालके रडू लागली. म्हणून पुन्हा वस्त्र नेसून त्या बालकाजवळ आली. त्यांना मांडीवर घेऊन स्तनपान दिले. एकाचे झाले की दुसऱ्याला स्तनपान देऊन त्यांच्या क्षुधेचे निवारण केले. त्यांना पाळण्यात झोप लागली. अत्री भार्या अनुसूयेसारखी श्रेष्ठ पतिव्रता पूर्वी कोणी पाहिली नव्हती. ती आता ब्रह्मा विष्णू महेश यांची माता झाली. हिची कीर्ती त्रैलोक्यात झाली. दुपारी अत्री ऋषी प्रसन्न मनाने आश्रमात आले. हीच खरी अतिथी येण्याची वेळ असते. आश्रमात येऊन पाहिले तो अनुसूया गायन करीत आहे व पाळण्यात 3 बालके आहे. अनुसूयेने झालेला वृत्तांत अत्री ऋषींना सांगितला. ऋषींनी अंतर्दृष्टीने ओळखले की तिन्ही बालके म्हणजे ब्रह्मा विष्णू महेशच आहे आणि त्यांनी लगेच त्यांना नमस्कार केला. ती बालके पाळण्यात राहिली. शिवाय तिघेही देव स्वतःच्या रूपात समक्ष उभे राहिले व अत्रींना म्हणाले, अत्री ऋषे, अनुसये, तुमचे तप व हिचे पतिव्रत्य अद्वितीय आहे. तुमच्या भक्तीने आम्ही संतुष्ट झालो आहोत. तरी जे वर आपणास इष्ट वाटेल ते मागावे. अत्री ऋषी म्हणाले, अनुसयेच्या इच्छेप्रमाणे ही तिन्ही बालके आमच्या घरी पुत्र म्हणून राहावीत. या तिन्ही बालकांनी एकरूप असावे. याप्रमाणे अनुसयेच्या घरी त्रिमूर्ती एक बालक म्हणून राहिले. त्याचे नाव दत्तात्रेय असून सिद्ध गुरूंचे मूळपीठ तेच आहे. पुढे ब्रह्मदेवाचा अवतार हाच चंद्र आणि शंकराचा अवतार हाच दुर्वास. या दोघांनी अनुसयेजवळ आज्ञा मागितली. मी गगनात राहून नित्य तुझे दर्शन घेईन असे चंद्र म्हणाला व मी तपश्चर्या करण्यासाठी व तीर्थयात्रेसाठी जातो असे दुर्वास म्हणाला. विष्णू मात्र दत्तरूपाने अत्रीजवळच राहिला. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. ऐसे शिष्याची विनंती एकोणी सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. एक शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी आदिमध्यावस नावक. प्रश्न केला बरवानिका सांगावे तुझ विवेका. अत्री ऋषीच्या पूर्वका सृष्टी उत्पत्तीपासून, पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्व ठाई. आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण पापन सर्व ठाई वास पूर्ण. बुद्धी संभवे प्रपंच गुण अडल निर्माले हिरण्यगर्भ. तेची ब्रह्मांड नाभ जाहले, रजगुणे ब्रह्मयासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्षे एक होते. तेची ब्रह्मांड देका फुटोनी शकले झाली द्वेका. एका आकाश एक भूमी होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोनी रचिली 14 विभुवने. दाही दिशा मानस वचन काड काम क्रोधादी सकळ.
पुढे सृष्टी रचवाय सप्तपुत्र उपजवे मानसी, नामे सांगेन परियसी सात जन पुत्र ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगिरस पुलस्त पुलह क्रतु वशिष्ठ, सप्तपुत्र झाले श्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रामधील अत्री तेथून पीठ गुरुसंतती सांगेल एक एक चित्ती सौभाग्यवंत नामधारका. अत्री ऋषींची भार्या नाम तिचे अनुसया, प्रतिवता शिरोमणिया जगदंबा तिची जाण. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण, जिचा पुत्र चंद्रा आपण तिचे रूप केवी सांगो. पती सेवा करी बहुत समस्त सुरवरन भयभीत, स्वर्गेश्वर येईल त्वरित म्हणून चिंतित मानसी. इंद्रादी सुरवर मिळूनी त्रिमूर्ती पाशी जाऊनी विनवना ते प्रकाशोनी आचार अत्री ऋषींचा. इंद्र म्हणे स्वामी या पतिव्रता श्री अनुसया, आचार तिचा भग्य काय सांगो विस्तारुणी. पती सेवा करी भक्तीसी मनोवाक्य मानसी, अतिथी पूजा महाहर्षी विमुख नव्हे कवने काळी. तिचा आचार देखुनी सूर्यभीतसे गगनी, उष्ण तिची लागे म्हणून मंद मंद तपतसे. अग्नी झाला अतिभीत शीतळ असे वर्तत, वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवणी देखा नम्र झाली तिची पादुका, शाप देईल म्हणून एका समस्त आम्ही भीतसो. नेनू घेईल कवन स्थान कवन देवांचे हिरोण, एखाद्याचे वरदेतासी जाण तेही आमुते मारू शके. त्यासी करावा उपाय तू जगदात्मा देवराया, जाईल आमुचा स्वर्ग ठाय म्हणून तुम्हा सांगू आलो. न कराल जरी उपायासी सेवा करू आम्ही तिसी, तिच्याद्वारे अहर्निशी राहू चित्त धरोणी. ऐसे ऐकुनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती, चला जाऊ पाहू कैसी सती पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करुणी तिसी ठेवूनी येऊ भूमीसी, अथवा व्यवस्य तालयासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पहाव्या सतीचे त्रयमूर्ती वेश धरिती भिक्षुकांचे, आश्रमा आले अत्रीच्या अभ्यागत होऊनिया. ऋषी करायची गेला अनुष्ठान, मागे आले त्रयमूर्तीचे आपण, अनुसुयेचे आश्वासून अतिथी आलो आपण म्हणती. शुदे करुणे बहुत पिळोनी आला आम्ही अतिथी, त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि कठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत, ऐकिले आम्ही कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसुये. इच्छा भोजन दाह तुम्ही देता म्हणून ऐकिले आम्ही, ठाकोनी आलो याची कामी इच्छा भोजन मागवयाम. इतुके ऐकून अनुसुया नमन केले अतिविनया, बसाकार करुणिया क्षालन केले चरण त्यांचे. अर्ध्यपाद्य देऊनी त्यांसी गंधाक्षता पुष्पेसी, सेवेची म्हणतसे हर्षी अरागोन सारिजे. अतिथी म्हणती तये वेळी करुणी आलो आपण आंघोळी, ऋषी येती बहुत वेळी त्वरित आमासी भोजन द्यावे. वासना पाहुणे अतिथीचे काय केले प्रतिवते, ठाय घातले त्वरिते केला ऐसा बेसकार. बेसोनी पाटावरती घृतेसी पात्र अभिधारी घेऊन आली आपण क्षीरे शाकपाक तये वेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी, देखुनी तुझे रूप सुंदरी अभिष्ट मानसी अनेक वसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढवे परियसी, अथवा काय निरोप देसी आम्ही जाऊ नाही तरी. एकूणी अतिथीचे वचन अनुसया करी चिंतन, आले विप्र पहाव्या मन कारणिका पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतकरणी, अतिथी विमुख तपोहानी पती निरोप केवी उल्लंघू. माझे मनासे निर्मळ काय करील मन्यथ खळ, पतीचे असेल तप फळ तारील मज म्हणत असे. ऐसे विचारून मानुसी तथास्तु मने तयासी, भोजन करा स्वचित्तेसी नग्न वाढीन म्हणत असे. पाकस्थाना जाऊन आपण चिंतन करी पतीचे चरण, वस्त्र फेडूनी झाली नग्न मने अतिथी बाळे माझी. मग्न होऊनी सती देखा घेऊनी आले अन्नदका, तव तेची झाली बाळका ठाया पुढे लोळती. बाळके देखून अनुसया भयचकित होऊनिया, पुनरपी वस्त्रे सुन्या आली तया बाळकापाशी. रुदन करती तिन्ही बाळ अनुसया राहावी वेळोवेळ, क्षुधार्त झाली केवळ म्हणून याकडे घेतसे. कडे घेऊनी बाळकासी स्तनपान देतसे हर्षी, एका सोडून एकासी निवारण करी क्षुधेचे. पाहे पानवल काय पडल घडले, त्रयमूर्ती बाळक झाले, स्तनपान मात्रे क्षुधा गेली. तपफळ ऐसे पतिव्रतेचे. उदरी 14 भुवन सप्त समुद्र वाढवाग्नी जान, ज्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपान मात्रे. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी रचना ऐर्निशी, त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. फाळाक्ष कपूर गौर पंचवस्त्र काळाग्री रुद्र स्तनपान करवी अनुसुया सुंदर तपस्वी हो अत्रियेसा. अनुसुया ऐसी अत्रीची रमणी न होती मागे एकली कवनी, त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊनी बाळकासी खेळवितसे तिघासी, घालुनी बाळका पाळणेसी पर्यदे गाई तये वेडी. पर्यदे गाय नाना परी उपनिषार्द अति कुसरी, अति उल्हासे सप्तस्वरी संभोखी तसे त्रिमूर्तीशी. इतुके होता तयवेळी मध्यान्ह काळी अतिथी वेडी, अत्रि ऋषी अति निर्मळी आला आपुल्या आश्रमी. करात आला अवलौकिक तव देखील अनुसया गात, केची बाळे ऐसे म्हणत पुसतसे तये वेळी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञाने असे पाहत, त्रिमूर्ती हेची म्हणत नमस्कार करुणी. नमस्कारिता त्रिदेखून संतोष विष्णू ऋषनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला तये वेळी. बाळ्या राहिली पाळणेसी निजमूर्ती ठेले सन्मुखेसी, साधू साधू अत्री ऋषी अनसुया सत्य पतिव्रता. तुष्टलो तुझ्या भक्तीसी, वर माग जे इच्छिती. अत्री म्हणतसे सतीची, जे वांछिसी ते माग आता. अनुसया म्हणे अत्रीसी, प्राणेश्वरू तुची होशी. देव पातले तुमच्या भक्तीशी, पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक आमच्या घरी, राहावे आमुच्या पुत्रापरी. तेची मागणे निर्धारी, त्रिमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचने ऐकुनी वर दिधला मूर्ती तिन्ही. राहते बाळके म्हणून आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले तिचे घरी, अनुसया पोशी बाळकापरी. नामे ठेविली प्रीती करी, त्रिवर्गासी परियसा. ब्रह्ममूर्ती चंद्र झाला, विष्णुमूर्ती दत्त केवळा. ईश्वरा ते दुर्वास नाम ठेविले, तिघे पुत्र अनुसयेचे. दुर्वासा आणि चंद्रदेखा उभे राहुनी माताभिमुखा. निरोप मागती कौतुका, जाओ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे अहो जननी, आम्ही ऋषी अनुष्ठानी, जाऊ तीर्थे आचरणी. म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते, निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास आमुते, नित्य दर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती, असे तुम्हा ते धरुणी चित्ती. त्रिमूर्ती निश्चय म्हणून सांगती, हे म्हणी धरावे तुम्ही. त्रयमूर्ती तोची जाण दत्त, सर्व विष्णुमय जगत. राहील धरोणी तुमचे चित्त. श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय, त्रयमूर्ती ऐक्य होऊनी दत्तात्रेय राहिला आपण. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्थान आपुला ते. अनुसुयेच्या घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रेय एका, मूळ पीठ श्री गुरूंचे. ऐसे परी सिद्ध देखा, सांगे कथा नामधारका. संतोष करुणी प्रश्न एका, पुसतसे सिद्धासी. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू. पुढे मागती अवतार झाले गुरु कवणे परी निरूपावे. विस्तारुणी बाळकासी सांगावे स्वामी प्रीतीसी. श्री गुरुमूर्ती अवतार जाहले कैसे अनुक्रमे निरूपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू. एकता होय मनोहरू सकळाभीष्टे लाभती. श्री इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पोत्तरे श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनाम धारक संवादे त्रयमूर्ती अवतार कथन नाम चतुरध्याय. श्री गुरु दत्तात्रेय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.